ओमकार, तू आता कोणत्या स्पॉटला आहेस, काय ताजे अपडेट्स आहेत?
छत्रपती शिवाजी पार्कच्या VIP एंट्रन्सला मी आत्ता उभा आहे प्रसन्न सर. आणि महत्त्वाचं म्हणजे सतेज पाटील असतील, त्यांच्यासोबत आणखी काही महत्त्वाचे नेते हळूहळू इथे यायला सुरुवात झाली आहे. दोन अर्थाने आजची सभा फार निर्णायक म्हणावी लागेल, कारण काल ज्यावेळी आचारसंहिता डिक्लेअर झाली त्यानंतर तशी इंडिया आघाडीची एक अधिकृत अशी पहिलीच फॉर्मल सभा होणार आहे. खरं तर काँग्रेसचा तशी न्याययात्रा होती, त्यांचा तो कार्यक्रम होता, पण एक कंबाईन कार्यक्रम घ्यावा आणि सगळ्यांनीच एकत्र शक्ती प्रदर्शन करावं आणि या निवडणुकीचं, लोकसभा 2024च्या निवडणुकीचं रणशिंग छत्रपती शिवाजी पार्कवरून हे सगळं रणशिंग फुंकलं जावं अशी सगळ्यांची इच्छा होती. त्यामुळे थोड्याच वेळात शरद पवार असतील, उद्धव ठाकरे, त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी तर निमंत्रण स्वीकारलंय, ते स्वतः येणार असं सांगितलंय. त्यामुळे सगळेच नेते या ठिकाणी आता या VIP गेटवरून एंटर करतील थोड्याच वेळात आणि सभेला सुरुवात होईल. पण 2019 प्रमाणेच यावेळी सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यावेळी म्हणजे एकीकडे गर्दी जमवणं आणि दुसरीकडे वोट्स इनकॅश करणं या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. मागच्या वेळी आघाडीचा प्रयत्न फसलेला होता, शरद पवार त्यावेळी प्रयत्नशील होते, पण यंदा इंडिया आघाडी झालेली आहे. त्यामुळे आज गर्दी किती जमते याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आजच्या स्टेजवरून नक्की महाराष्ट्राला आणि देशाला नरेटिव्ह काय दिलं जात आहे, कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे सांगितले जात आहेत आणि लोकांपर्यंत ते मुद्दे पोहोचणार आहेत का, आणि पोहोचणार असतील तर उद्या ज्यावेळी मतदान पार पडणारे फेजेसमध्ये त्यावेळी ते वोट्स इनकॅश करणार आहेत का आणि इंडिया आघाडीला सत्तेत आणणार आहेत का, हे पाहणं फार महत्त्वाचं ठरत आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती, दोन पक्ष फुटलेले आहेत महत्त्वाचे, दोन्ही प्रादेशिक पक्ष होते, दोन पक्ष फुटलेले आहेत, त्यानंतर निवडणुका पार पडतायत. त्यामुळे वेगवेगळे नरेटिव्ह आहेत, म्हणजे एकीकडे गद्दार उल्लेखलं जात आहे, दुसरीकडे या सगळ्यामध्ये आपण पाहतो की निष्ठावान कोण आहे असं नरेटिव्ह दिलं जात आहे. पण याच्या पलीकडे जाऊन मतदार काय विचार करतोय, आज सभेला फॉलोअर असतील पण सभेला मुंबईतला किती मतदार उपस्थित राहतोय जो इथे स्वतःहून आलेला असेल ते पाहणंही महत्त्वाचं आहे. अर्थात भाषणांमधून राजकीय अजेंडे पुढे नेले जातील, पण त्याच्याही या सगळ्या परिघाच्या पलीकडे जाऊन मतदारांना या सगळ्या संदर्भात काय वाटतंय हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थात फ्लोटिंग वोटरला इन्फ्लुएन्स करणं असेल किंवा आता महाराष्ट्रात जी सगळी आकडेवारी आली आहे की नव्याने 18 ते 29 या वयातला जो सगळा नवीन मतदार असेल हा मतदार नक्की काय यंदा निर्णायक ठरतो काय सगळं पाहणं महत्त्वाचं असेल.
ओमकार, अतिशय महत्वाचं आहे आणि तू म्हणतोयस ते बरोबर आहे. मोठं आव्हान असणार आहे काँग्रेस समोर सुद्धा, कारण शिवाजी पार्क भरून दाखवणं मुंबईमध्ये हे मोठमोठ्या नेत्यांचं स्वप्न राहिलेलं आहे आणि त्यामुळे आता राहुल गांधींच्या या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप इकडे होणं, ते सुद्धा जेव्हा आचारसंहिता लागू आहे तेव्हा होणं, याचे मायने खूप महत्वाचे आहेत. काय होतंय ते आपल्याला बघत राहावं लागणार आहे. तुर्तास मी फक्त तुझ्याकडनं ब्रेक घेतोय ओमकार, पण वेळोवेळी आपण तुझ्याकडे परत येणार आहोत. पुन्हा एकदा विक्रांतकडे जाण्यापूर्वी मात्र काही गोष्टींचा जर का आढावा घेतला, अनेक अर्थाने आजचा समारोप महत्वाचा आहे, आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. याचा एक महिना म्हणजे राहुल गांधींच्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्वाची असणार आहे. आधीच आपल्याला कल्पना आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमधली सत्ता गेलेली आहे.
मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये सत्ता येणारच आहे, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये खास करून सत्ता येणारच अशी अपेक्षा होती. राजस्थानमध्ये अल्टीपल्टी होत असतं, ते झालेलं नाहीये. मोठ्या संख्येनं जी विजय भाजपला मिळाला तो लँडस्लाईड व्हिक्टरी म्हणता येतील असा मिळालेला आहे. कुठे गेला काँग्रेसचा जनाधार हा मोठा प्रश्न आहे. अशा पार्श्वभूमीवर या न्याय यात्रेकडे आपल्याला बघावं लागेल. दुसरा मुद्दा, जेव्हा bharat jodo yatra निघाली होती त्यावेळी 5 राज्यांच्या निवडणुका त्यानंतर आल्या होत्या, त्याचा प्रभाव बघायला मिळाला नाही आपल्याला. काही ठिकाणच्या स्थानिक निवडणुका होत्या तिथे सुद्धा तो बघायला मिळाला नाही. त्या दृष्टीने सुद्धा इम्पॅक्ट अनालिसिसच्या दृष्टीने यावेळची निवडणूक महत्वाची ठरणार आहे, कारण या यात्रेचा प्रभाव आगामी लोकसभेमध्ये कसा बघायला मिळणार आहे हे वेगळं सांगायला नको की जेव्हा ती निवडणूक पार पडेल आणि निकाल हाती येतील, ऑफकोर्स हे दाखवलं जाणार आहे की भारत जोडोचा हा सगळा प्रवास कसा होता आणि जिथे जिथे सभा झाल्या, जिथे जिथे त्यांची पदयात्रा निघाली तिथे तिथे परफॉर्मन्स कसा दिलेला आहे काँग्रेसने किंवा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांनी. तिसरा मुद्दा महत्वाचा आहे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्रामध्ये एकीकडे भाजप किंवा स्वतःच्या पातळीला याद्या जाहीर करत असताना, उमेदवार जाहीर करत असताना, मजबूत स्थितीत असताना, कारण दोन प्रमुख पक्ष फोडून त्यांच्याकडे आता वेगळे पक्ष आलेले आहेत. आज देवेंद्र फडणवीसच एका मुलाखतीमध्ये म्हणाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, की मी नुसता परत आलो नाही, मी दोन पक्ष फोडून आलेलो आहे. तर या फोडलेल्या नंतर आता उर्वरित जे पक्ष महाआघाडीमध्ये आहेत, महाविकास आघाडी आहेत, त्यांना घेऊन काँग्रेसला परफॉर्म करायचंय. त्यांच्यामध्ये अजूनही वाद आहे, एकही यादी जाहीर झालेली नाहीये, काही जागांच्या बाबतीतल्या कुरबुरी सुद्धा आहेत, अचानक कोण कुठे जाईल ते माहित नाहीये. आपल्याला याची पण कल्पना आहे, भाजपचा एक आतापर्यंतचा एक मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे भारत जोडो, मग ती bharat jodo yatra असो किंवा न्याय यात्रा असो, त्याच्या दरम्यानच कुठेतरी मोठे ब्लास्ट, राजकीय ब्लास्ट घडवायचे. जसे की महाराष्ट्रामध्ये भारत जोडो येण्याच्या पूर्वी काँग्रेसचा अतिशय महत्वाचा उमदा सरदार म्हणता येतील अशा प्रकारे अशोक चव्हाण भाजपमध्ये जॉईन झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप महाराष्ट्रात होतोय. त्यामुळे वातावरण सकारात्मक असलं, गर्दी असली, लोकांचा प्रतिसाद असला, हे जरी खरं असलं तरी सुद्धा हे होत असताना गळती रोखता येत नाहीये. काही लोकांची तर नावं सुद्धा तयार आहेत, मात्र ते जात आहेत की नाही एवढी चर्चा आहे. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा जो आणखी लक्षात घेतला पाहिजे तो असा की मुंबईमध्ये नेमकं काय स्थिती आहे जर का आपण बघायची म्हटली, मी त्यासाठी मुद्दा म्हणून ओंकारकडे जाईन. ओंकार, तुझ्याकडे अपडेट्स घेतोच आहे, मात्र ज्या प्रश्नावरती मी थांबतोय या सगळ्याचा परिणाम किमान मुंबईमध्ये जो एकेकाळी काँग्रेसचा गड राहिलेला आहे, सुनील दत्ता आणि गुरुदास कामत वगैरे असे मोठमोठे लिजंड्स इकडे खासदार झालेले आहेत, किंवा ज्या दक्षिण मध्यमध्ये खासदार झालेला आहे काँग्रेसचा, काय वाटतं याचा परिणाम होईल का या प्रश्नाचा तुझ्याकडे ओंकार?
मुंबई सेंट्रिक आत्ताच्या घडीला समीकरण जर पाहिलं सगळ्यांचं तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की काँग्रेसला मुंबईत गर्दी जमवता येते का आत्ताच्या घडीला, कारण एकदा एकनाथ गायकवाड होते त्यावेळीपर्यंत मुंबईत वलय होतं, पण त्यानंतर मुंबईत काँग्रेसची परिस्थिती काय होती, कारण कायम शिवसेनेचा इथे गट राहिलाय. शिवाजी पार्कवरती शिवसेनेला गर्दी जमवता येते, शिवसेनेचे भरपूर नेते इथे असतात, पण काँग्रेसच्या बाबतीत आत्ताच्या परिस्थितीत म्हणजे अगदी जागा वाटपाचं म्हणायचं जरी झालं तरी उद्धव ठाकरेंना 5 जागा लढायच्या होत्या, तिथपासून निगोशिएशन सुरू झालं होतं.
बरोबर आहे,
याचा अर्थ मुंबईत काँग्रेसचा जर खासदार निवडून आणायचा असेल तर काँग्रेसला आत्ता अनुकूल मतदारसंघ किती आहेत याबद्दल मात्र पुन्हा एकदा चर्चा करावी लागते, विचार करावा लागतो. एनिवे आपल्यासोबत काही वेगवेगळ्या ठिकाणून लोक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलू. तुम्ही कुठून आलाय?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून. कधी निघाला?
काल रात्री निघाले 10 वाजता.
कधीपासून या यात्रेमध्ये होता का सुरुवातीपासून?
नाही नाही नाही, आता डायरेक्ट गेल्या वर्षी होतं भारत जोडो यात्रेत, हिंगोलीमध्ये होतं.
नाही, भारत जोडो यात्रेत होतो की हिंगोली.
बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळेजण होतं आणि काल रात्री आले आज या सभेसाठी शेवटच्या.
सतेज पाटलांचे समर्थक.
हे सगळे सगळे जे आले ते इचलकरंजी, कबनूर आणि त्या भागातून आलेले आहे सगळे कट्टर सतेज पाटील समर्थक आम्ही आहे.
हा सत्य इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी
आणि आम्ही भारत जोडो यात्रेला सुद्धा बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली हिंगोली, परत शेगावला आम्ही गेलो होतो. आता या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीची इंडिया अलायन्सची जी बैठक आहे त्या बैठकीला आम्ही समर्थन देण्यासाठी आम्ही सर्वजण इचलकरंजीनं काल आलेलो आहेत.
नाही, मुद्दा हा आहे की आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, तुमच्याकडे कोल्हापूरची जागा आता छत्रपतींना सुटलेली आहे असं क्लिअर झालंय, ते तुमचे कॅन्डिडेट असतील. पण ज्या अर्थाने नरेंद्र मोदी वारंवार म्हणतायत की त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी करून दाखवल्यात, इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा रस्ते असतील या सगळ्या, तर मग तुम्ही अशा वेळी तुम्ही नक्की साथ कोणाला देणार आहात?
आम्ही महाविकास आघाडीला साथ देणार, आदरणीय इंडिया आघाडीला आणि आदरणीय राहुल गांधी यांच्या विश्वासावर आणि आपलं महाराष्ट्राचे जे नेतृत्व आहे उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब आणि बाळासाहेब थोरात यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
इंडिया आघाडीला
आणि नरेंद्र मोदी जे काही आश्वासनं पूर्ण केली म्हणून सांगतायत ते संपूर्णतः खोटे आश्वासनं आहेत. आणि गेल्या 10 वर्षामध्ये कोणतेही त्यांनी 15 लाख रुपयाचा मुद्दा असू दे, सगळं पूर्णपणे नौटंकी करण्याचं काम नरेंद्र मोदी व त्यांचं केंद्र सरकार करत आहे. आत्ताच जो नवीन घोटाळा उघडकीस आला आहे स्टेट बँकेत, सुप्रीम कोर्टानं मोठ्या प्रमाणात दणका दिलेला आहे. आणि इलेक्ट्रोल बॉन्ड हा नोटबंदीनंतर इलेक्ट्रोल बॉन्डमधला जो घोटाळा आहे 11,000 कोटी रुपये इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून भाजप सरकारला गेलेला आहे. हा मोठा फ्रॉड आहे. हे जनता हुशार आहे आणि ह्याचं परिवर्तन मतपेटीच्या द्वारे होईल याचा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
पण मुद्दा असा, इलेक्ट्रल बॉन्डचा तुम्ही विषय काढला तर त्यांचं भाजपचं असं म्हणणं आहे की जो काय संपूर्ण इलेक्ट्रल बॉन्ड्समधून जे काही बॉन्ड्स कलेक्ट झाले त्यातले 70% हे बाकीच्या पार्टीजला होते आणि भाजप इतका मोठा पक्ष आहे तरी पण त्यांचे फक्त 30% होते. मग त्याला कसं बघायचं आपण?
47% त्यांचं टोटल 11,000 कोटी एका पक्षाला आहे आणि हे सुप्रीम कोर्टानं हे उघड केलेलं आहे. पहिला त्यांनी अशा पद्धतीने कायदा केला होता की ह्याची माहितीसुद्धा मिळू नये, परंतु सुप्रीम कोर्टानं दणक्या दिल्यानंतर ही इलेक्ट्रल बॉन्डची संपूर्ण माहिती त्यांना उघड करावी लागली. आणि मोठ्या प्रमाणात जर तुम्ही आता बघितला असाल तर एक प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून चंदा दो धंदा लो अशा पद्धतीचं टॅगलाईन सोशल मीडियातनं मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आणि हे सगळ्या जनतेला सुज्ञ जनता याचं मतपरिवर्तन नक्की येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमधून जोरदार करून दाखवले, एवढा आम्हाला 100% विश्वास आहे.
इंडिया आघाडीला विजय मिळवून देईल.
हे काय आम्ही काँग्रेस समर्थक म्हणून सांगत नाही.
मी ओंकार.